नमस्कार, मी प्रशांत ठाकूर, Seva Samajik Vikas Sanstha रत्नागिरी. आज police bharti, talathi, gramsevak, saral seva bharti इत्यादी परीक्षांसाठी असणारा महत्त्वपूर्ण टॉपिक म्हणजे पदावली. आज आपण ह्याच्यावरची टेक्निक्स आणि काही गणितं आपण बघणार आहोत. सुरुवातीला पदावली म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार अशा सगळ्या क्रिया एकत्र एकाच गणितात असणाऱ्या उदाहरणांना पदावलीतली उदाहरणं असं म्हणतात. ती सोडवताना आपण बोडमास किंवा कंचे भागू बेव या नियमाचा वापर करून आपण सोडवायचा. आता हे काय आहे बोडमास किंवा कंचे भागू बेव, हे एकदा आपण बघू बघून घेऊया. कं कन म्हणजे कंस, म्हणजे त्याला आपण ब्रॅकेट असं सुद्धा म्हणतो, त्याला बी असं म्हटलंय. कन म्हणजे कंस, bracket B. O of, of म्हणजे चाची चे चे चा ची इत्यादी यासारखं, चाची चे चे चा वगैरे, तो O, B O. D, D म्हणजे डिव्हिजन, डिव्हिजन म्हणजे भागाकार. एम, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार. त्यानंतर ए ॲडिशन, हे कन चे, कन म्हणजे कंस, चे म्हणजे चे चा ची, भा भागाकार, गु गुणाकार, बे म्हणजे बेरीज, व वजाबाकी, एस सबट्रॅक्शन. आलं लक्षात? बोडमासचा लॉंग फॉर्म मी सांगितला. या क्रमाने उदाहरणामध्ये असणारे गणित या क्रमाने सोडवायचे, म्हणजे पहिल्यांदा कंस सोडवायचा, त्यानंतर चाचीचे काय असेल तर, त्यानंतर भागाकार, गुणाकार या क्रमाने येणाऱ्या गोष्टी आहेत त्या सोडवायच्या. आलं लक्षात? त्यामुळे या नियमाला बोडमास नियम असं म्हणतात. Bracket of division, multiplication, addition and subtraction किंवा कंस चे भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी, कंचे भागू बेव. हे मी थोडक्यात इथे सांगितले. प्रथम कंसातील क्रिया कराव्यात, सगळ्यात पहिल्यांदा ब्रॅकेट सोडवा म्हणजे कंस सोडवा, त्यानंतर कंसाबाहेरील संख्या व कंस यांच्यामध्ये गुणाकार चिन्ह गृहीत धरावे. कंस असेल असं असतं कधी कधी, दोन गुणिले कंसात तीन अधिक सात वजा तीन गुणिले दोन वजा पाच, बरोबर किती? तर हा कंस आधी सोडवायचा. सात अधिक तीन नऊ, नऊ आणि मग मग ह्यांच्यामध्ये काय चिन्ह आहे? हे हे गुणाकाराचं चिन्ह आहे. दोन गुणिले सात अधिक तीन दहा, दोन गुणिले दहा वीस. इकडे हे वजा चिन्ह आहेत, हा कंस आधी सोडवायचा. तीन गुणिले दोन वजा पाच, दोन वजा पाच वजा तीन, हे वजा वजा अधिक होतील, अधिक नऊ, सही एकोणतीस. त्यानंतर चाचीचे म्हणजे गुणाकार क्रिया करावी. हे असतं ना, दहाचे किंवा शंभरचे वीस टक्के किंवा एकशे पंचवीसचे एकशे पंचवीसचे पन्नास टक्के, जे एकशे पंचवीस गुणिले पन्नास टक्के किंवा पन्नास टक्के ऑफ फिफ्टी पर्सेंट ऑफ एकशे पंचवीस. आलं लक्षात? ते चाचीचे चेचाची. त्यानंतर भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी या क्रिया याच क्रमाने कराव्यात. म्हणजे पहिला भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज, मग वजाबाकी या क्रमाने कराव्यात. हे बेसिक नियम आपण बघितले बोडमासनुसार. ह्याच्यावरची काही गणितं आपण सोडवलेली आहेत. परत एकदा आपण आज बघूया, नियमाचा वापर करून नीट करूया म्हणजे चुकायला होणार नाही. हे गणित बघा, चार गुणिले कंसात पाच अधिक चार वजा बारा वजा सहा भागिले तीन बरोबर किती? तर पहिल्यांदा कंस सोडवायचा, म्हणजे हे पाच अधिक चार जेवढे जेवढे कंस दिसत आहेत तेवढे तेवढे आतून बाहेर सोडवत आणायचे. कधी कधी एकात एक दोन तीन कंस असतात, म्हणजे हे चार आहेत तसे राहतील, आतमध्ये पाच अधिक चार नऊ वजा बारा वजा सहा, बारा वजा सहा सहा भागिले तीन बरोबर क्वेश्चन मार्क. मग हे नऊने आत गुणूया, नऊ चौक छत्तीस वजा हा कंस बाहेर काढला तर सहा भागिले तीन दोन बरोबर छत्तीस वजा दोन चौतीस, छत्तीस वजा दोन चौतीस. हे उत्तर कुठे? पर्याय पहिला पर्याय आपला करेक्ट उत्तर आहे. आलं लक्षात? आधी भा आधी कंस सोडवून घेतला, मग गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी क्रमाने केला. आता बघा, तीसचा एकशे तीन कंसात तीन अधिक एक बरोबर किती? सगळ्यात पहिल्यांदा कंस केला, त्याच्या जोडीला चा करू शकतो, म्हणजे तीस गुणिले एक छेद तीन कंसात तीन अधिक एक चार, म्हणजे तीस गुणिले चार छेद तीन असं हे गणित राहील. तीन दहा तीस, दहा चौक चाळीस, चं उत्तर किती आलं? चाळीस. तर इथे पर्याय कुठला आहे? शेवटचा पर्याय आहे चाळीस. आलं का लक्षात? चा चाच्या ऐवजी इथे गुणाकार घेतलं, कंस आधी चा म्हणजे चा गुणिले तीस चा एक छेद तीन कंसात हे तीन अधिक एक चार, हे आधी सोडवून घेतलं. हम्म? सोपी सोपी आहेत गणितं. पाच छेद सात अधिक दोन छेद तीन गुणिले चार छेद सात. आता इथे हे बेरीज इथे गुणाकार आहे, म्हणजे आधी गुणाकार करायचा, म्हणजे पाच छेद सात आहेत तसे राहतील, अधिक आहे तसं चार दुने आठ छेद सात त्रिक एकवीस. छेद समान करूया, इथे सात आहे इथे एकवीस आहे, याला तीनने गुण्या पाच त्रिक पंधरा छेद सात त्रिक एकवीस, पंधरा छेद एकवीस अधिक आठ छेद एकवीस, पंधरा अधिक आठ तेवीस, तेवीस छेद एकवीस. इथे पर्याय आहेत तेवीस छेद एकवीस, अठरा छेद एकवीस. आपल्याला उत्तर बरोबर मिळालेलं आहे तेवीस छेद एकवीस. आत्ता पण आपण ह्या गणितात बघितलं, आधी बेरीज आणि गुणाकार असे दोनच आहेत, त्याच्यातलं आधी आपण गुणाकार करून घेतला. आता हा हे गणित बघा, नऊ अधिक तीन गुणिले एकवीस भागिले सात. तर नऊ अधिक तीन आधी करायचं नाही, आधी हा गुणाकार आणि भागाकार. तीन गुणिले एकवीस त्रेसष्ट भागिले सात, त्रेसष्ट भागिले सात, त्रेसष्ट भागिले सात किती येतं? नवा साता त्रेसष्ट, हे नऊ आहेत तसे, आणि त्रेसष्ट भागिले सातचं उत्तर नऊ, नऊ अधिक नऊ अठरा, नऊ अधिक नऊ अठरा, म्हणजे हे उत्तर करेक्ट आहे. ही सगळी बाकीची रॉंग येते. ह्याचं उत्तर आलं किती? अठरा. पुढे बघा, चा सात गुणिले पाच अधिक चार वजा आठ भागिले दोन गुणिले तीन. याच्यामध्ये ही क्रिया पहिल्यांदा करायची, त्याच्या जोडीला तुम्ही ही क्रिया करू शकता, भागाकार आणि गुणाकार पण. सगळ्यात शेवटी प्लस आणि हे मायनस करायचे. सात पाचा पस्तीस अधिक चार वजा आठ भागिले दोन चार, चार गुणिले तीन चार त्रिक सॉरी आठ भागिले दोन चार, चार त्रिक बारा. आता पस्तीस अधिक चार वजा बारा, पस्तीस अधिक चार एकोणचाळीस, एकोणचाळीस वजा बारा म्हणजे सत्तावीस. तर उत्तर बघा एकवीस तेवीस पंचवीस सत्तावीस. त्यामुळे हा क्रम चुकवायचा नाही, क्रम चुकवलात की तुमचं उत्तर चुकणार. त्यानंतरचं हे एकदम सोपं आहे, त्यामुळे ऑप्शन नाही दिले. पाच भागिले पाच इथे कंसच टाकून दिला आहे आणि पाच गुणिले पाच इथे पण कंस टाकून दिला आहे. मध्ये बेरीज जरी कंस टाकला नसता तरी हे आधी आलं असतं, हे आधी आलं असतं. पाच भागिले पाच एक अधिक पाच गुणिले पाच पंचवीस, पंचवीस अधिक एक सव्वीस. कधी कधी कंस टाकून सुद्धा देतात. तर हे बघा वजा अठ्ठ्याण्णव, हे सोपं आहे एकदम, वजा वजा एकशे पंचवीस, हे वजा इकडे वजा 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 अधिक म्हणजे वजा अठ्ठ्याण्णव अधिक एकशे पंचवीस किती येतं थोडक्यात हे एकशे पंचवीस वजा अठ्ठ्याण्णव बरोबर सत्तावीस. जर चिन्ह भिन्न असतील, चिन्ह भिन्न असतील तर दोन संख्यांची वजाबाकी होते, एकशे पंचवीस वजा अठ्ठ्याण्णव सत्तावीस, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येतं. मोठी संख्या कुठली आहे? एकशे पंचवीस ही मोठी संख्या आहे, त्याचं चिन्ह प्लस आहे, म्हणून इथे सत्तावीसचं उत्तर प्लस. तर हे दोनशे तेवीस, दोनशे तेवीस, सत्तावीस, सत्तावीस, एकशे पंचवीस अधिक अठ्ठ्याण्णव दोनशे तेवीस येतं. म्हणून याच्यातलं पण उत्तर देऊ शकता चुकून, वजा सत्तावीस पण लिहू शकता, पण करेक्ट काय आहे अधिक सत्तावीस. आणि बारीक बारीक गोष्टी आहेत, चिन्हां चिन्हांचे नियम वगैरे हे अगदी जपून वापरायला लागतात, फास्ट करायला लागतात कृती. तर हे बघा पस्तीस तर गुणाकार आधी, पण गुणाकारापूर्वी कंस, सात वजा दोन, सात वजा दोन पाच, पस्तीस गुणिले पाच हे आधी करायला लागेल, मग प्लस, पण इकडे भागाकार आहे त्यामुळे हे तत्पूर्वी करायला लागेल. अठरा भागिले नऊ दोन बरोबर किती, ते पस्तीस गुणिले पाच अधिक आता दोन, पस्तीस गुणिले पाच एकशे पंच्याहत्तर अधिक दोन जे एकशे सत्याहत्तर. ऑप्शन ब सेकंड ऑप्शन हा करेक्ट आहे.
इथे बघा, हा कंस आधी आपण सोडवून घेतला, सात वजा दोन पाच, मग गुणाकार केलाय. त्याचवेळी इकडे भागाकार करून चालतो, जर मध्ये दुसरं चिन्ह असेल तर ते करून चालतं, क्रमाने येणार. आता एक स्टेप वाढेल, आपल्याला स्टेप पण कमी करायची आहे, वेळ वाचवायचा आहे, त्यामुळे ॲट ए टाईम काही गोष्टी करून चालतात, पण ते योग्य आहेत का हे बघायचं. नाही तर आधीच बेरीज करून टाका, पाच अधिक दोन सात करा आणि पस्तीस गुणिले सात, तर तसं चालणार नाही. अजून काही गणितं आपण बघूया. ही थोडी डिफिकल्ट लेवलची गणितं. चौपन्न वजा ब्याऐंशी वजा त्र्याहत्तर वजा पंधरा वजा क्वेश्चन मार्क, तीन कंस आहेत बरोबर सदतीस, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येईल हे आपल्याला क्लिअर कट सोडवावं लागेल. चौपन्न वजा ब्याऐंशी, एक एक कंस काढत नेऊया, याला वजा दिलं, इथे आपण टाकूया चौपन्न वजा ब्याऐंशी वजा कंसात त्र्याहत्तर वजा हे कंसात टाकूया वजा पंधरा आणि वजा याला एक्स म्हणूया, तीन कंस पूर्ण केले सदतीस. तर सगळे कंस काढत नेऊया हळूहळू. पहिला हा हा कंस पहिला काढूया पंधरा आणि याचा, बाकी सगळे कंस आहेत तसे ठेवूया. चौपन्न वजा ब्याऐंशी वजा त्र्याहत्तर हे आहे तेवढे ठेवूया, हे वजा पंधरा आणि वजा वजा अधिक एक्स, एक कंस गेलाय त्यामुळे एकच राहील, एक गेलाय दोन राहतील, बरोबर सदतीस. त्र्याहत्तर वजा पंधरा, त्र्याहत्तर वजा पंधरा अठ्ठावन्न, चौपन्न वजा ब्याऐंशी कंसात अठ्ठावन्न अधिक एक्स. आता परत हा कंस सोडवूया. चौपन्न वजा चौकोनी कंसात ब्याऐंशी वजा अठ्ठावन्न वजा एक्स बरोबर सदतीस. ब्याऐंशी वजा अठ्ठावन्न, ब्याऐंशी वजा अठ्ठावन्न चोवीस, चोवीस वजा एक्स, चौकोनी कंसात काय राहील चोवीस वजा एक्स बरोबर सदतीस. आता शेवटचा कंस काढून टाकूया.
चौपन्न वजा चोवीस अधिक एक्स बरोबर सदतीस. चौपन्न वजा चोवीस तीस, तीस अधिक एक्स बरोबर सदतीस म्हणजे एक्स बरोबर सात, सात अधिक तीस सदतीस. ऑप्शन ब हे जी. आता म्हणाल तुम्ही हे एवढं कठीण कसं होणार, काय होणार, तर हे सवयीने होतं, फास्ट होतं. आता मी सावकाश सावकाश स्टेप वाईज दाखवलं, डायरेक्टली तुम्ही पटापटासुद्धा करू शकता. आलं लक्षात? थोडं जरा काळजी घ्यावी घेऊन करावं लागेल. पुढचं बघा, पुढील पदावलीची किंमत काढा. वीस भागिले, आता पहिला भागाकार करायचा असतो पण आधी कंस करायचा असतो, त्यामुळे त्यामुळे हा कंस आधी सोडवायला लागेल. कंसात आता गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी त्या क्रमाने येतील, पण आधी कंस करायचा. दोन पूर्णांक एकशे तीन वजा चार पूर्णांक एकशे तीन अधिक सहा पूर्णांक एकशे तीन, ह्याच्यात एकशे तीन काय आहे, सामायिक आहे, त्यामुळे आपण दोन वजा चार अधिक सहा या सगळ्याला सामायिक एकशे तीन करू शकतो. पुढे वीस भागिले सहा आणि दोन आठ वजा चार, चार पूर्णांक एकशे तीन म्हणजे चार त्रिक बारा आणि एक तेरा छेद तीन, वीस भागिले तेरा छेद तीन, हा भागाकार म्हणजे उलट करून गुणाकार, वीस गुणिले तीन छेद तेरा, वीस त्रिक साठ, साठ छेद तेरा, तेरा चोक बावन्न आणि आठ, बावन्न आणि आठ साठ, चार पूर्णांक आठ छेद तेरा, हे उत्तर तुमचं करेक्ट येईल. लक्षात? त्यानंतर बघा, जर ॲट the rate भागाकार आणि एस गुणाकार असेल तर खालील दुसरा लहान पर्याय कोणता? पहिले तेहतीस ॲट the rate पाच म्हणजे तेहतीस भागिले पाच म्हणजे सहा पॉईंट काय येईल, सहा पॉईंट सहा येईल बहुतेक. त्यानंतर दोन एस चार पॉईंट पाच म्हणजे दोन गुणिले चार पॉईंट पाच म्हणजे नऊ. त्यानंतर बावीस ॲट the rate तीन हे बावीस भागिले तीन, तीन सता एकवीस, सात पॉईंट तीनचा बार वगैरे येईल. आणि तीन एस तीन, तीन त्रिक नऊ. तर ह्याच्यात चढत्या क्रमाने लावलं, खालीलपैकी सर्वात लहान दुसरा लहान म्हणजे खालून दोन नंबरचा सगळ्यात लहान सहा पॉईंट सहा, त्यानंतर सात पॉईंट तीन, तीन नंबरला नऊ.
म्हणजे सात पॉईंट तीन हे काय सगळ्यात लहान दोन नंबरचा आहे, तो बावीस ॲट the rate तीन म्हणजे ऑप्शन क हा करेक्ट आहे. आलं लक्षात? असा सुद्धा गणितं याच्यात वरची येतात. हा बघा, पंचवीसच्या खालीलपैकी सर्वात मोठा पर्याय कोणता? चारही पर्याय आहेत, चारपैकी आपल्याला सगळ्यात मोठा पर्याय शोधायचा, त्यामुळे सगळ्या पर्यायाचे आपल्याला आन्सर काढावे लागतील. पण आपण ॲप्रॉक्सिमेटली आन्सर पटकन काढून बघूया आणि म्हणजे त्यात समान काय असेल तर बघू. पंचवीसच्या दहा टक्के, दोनशेच्या पंधरा टक्के, तीनशेच्या तीस टक्के, हे टक्केवारी आपल्याला पटापटा काढता यायला पाहिजे. पंचवीसच्या दहा टक्के म्हणजे दोन पॉईंट पाच, दोनशेच्या पंधरा टक्के जे पंधरा दुने तीस वजा तीस, तीनशेच्या तीस टक्के म्हणजे वजा नव्वद, तीनशेचे तीस टक्के, शंभरचे तीस टक्के तीस, दोनशेचे साठ, तीनशेचे नव्वद, से शंभरचे पंधरा टक्के पंधरा, दोनशेचे पंधरा टक्के तीस, तीस नि वीस एकशे वीस, तीस नि नव्वद एकशे वीस, दोन पॉईंट पाच वजा एकशे वीस बरोबर वजा एकशे सतरा पॉईंट पाच, हे मायनसमध्ये येईल. हा काय सगळ्यात मोठा असेल असं वाटत नाही आहे, कारण इथे प्लस आहे, इथे प्लस आहे, इथे प्लस, इथे प्लस, हे सगळे प्लस आहे, त्यामुळे नक्की हा पर्याय काय सगळ्यात मोठा असणार नाही. आता उरलेले हे तीन पर्याय बघूया. पंचवीसच्या पंधरा टक्के, दोनशेच्या पंचवीस टक्के, तीनशेच्या पाच टक्के. पंचवीसचे पंधरा, पंचवीसचे दहा टक्के दोन पॉईंट पाच होते, पंचवीसचे पंधरा टक्के तीन पॉईंट सात पाच असतील साधारण तीनच्या आसपास, म्हणजे दोनशेचे पंचवीस टक्के म्हणजे पन्नास आणि तीनशेचे पाच टक्के म्हणजे पंधरा, पन्नासने पंधरा पासष्टने तीन ॲप्रॉक्सिमेटली अडुसष्ट. शंभरच्या पंचवीस टक्के पंचवीस, दोनशेच्या दोनशेच्या पंधरा टक्के तीस अधिक दोनशे पन्नासचे तीस टक्के म्हणजे तीसने तीस साठ आणि पंधरा पंच्याहत्तर, म्हणजे हे उत्तर येते एकशे तीस, एकशे तीसच्या आसपास. आणि शेवटचं शंभरच्या वीस टक्के वीस, एकशे पंचवीसच्या पंचवीस टक्के साधारण एकतीसच्या आसपास येईल आणि दोनशे पन्नासचे पाच टक्के म्हणजे साधारण बारा, बारा ते तेरा, वीस एकतीसनी बारा, त्रेचाळीसनी वीस, त्रेसष्ट. एवढे पर्याय बघितले आपण, ॲप्रॉक्सिमेटली आन्सर काढली आहे आणि साधारण काही पर्यायांमध्ये जवळपास काही नाही आहेत. हे मायनसमध्ये हा कट, हे अडुसष्ट त्रेसष्ट एकशे तीस, म्हणजे आपल्याला विचारला आहे सगळ्यात मोठा. दोन नंबर वगैरे विचारला असता तर हे अडुसष्ट आणि त्रेसष्ट आपल्याला जरा सॉल्व करून नीट बघायला लागले असते, पण सगळ्यात मोठा विचारला एकशे तीस हा मोठा दिसतोय आपल्याला, त्यामुळे क उत्तर हे काय आहे सगळ्यात मोठा पर्याय. म्हणजे अगदी आपल्याला टक्केवारी एक्झॅक्टली काढता येत नसेल पटकन तरी ॲप्रॉक्सिमेटली काढता यायला पाहिजे. अच्छा, पदावली पार्टमधला आपण सगळ्यात शेवटचा प्रॉब्लेम बघूया. खालीलपैकी सर्वात मोठा पर्याय कोणता? आत्तासारखंच आपल्याला करायचं आहे, आपण ॲप्रॉक्सिमेटलीच आत्ता आन्सर काढूया, म्हणजे आपल्याला सगळे सोडवत बसायला नको. हे दोन आणि पाच, दोन आणि हे सहा धरूया, सहा आणि दोन आठ, आठ आणि हे पाच तेरा, तेरा अधिक हे दोन, हे पंधरा वजा चार आणि चार आठ आणि तीन अकरा, हे चार आणि चार आठ, आठ आणि तीन अकरा आणि नऊ, अकरा आणि नऊ वीस, पंधरा वजा वीस वजा पाच, हे वजामध्ये येते, त्यामुळे हे काय सर्वात मोठा पर्याय असेल असं वाटत नाही. दुसरं बघूया, चार आणि चार आठ आणि चार बारा, चार सोळा, सोळा आणि चार वीस, चार, चार आणि चार आठ आणि चार बारा आणि चार सोळा, सोळा आणि चार वीस आणि आठ अठ्ठावीस वजा सहा आणि तीन नऊ, अठ्ठावीस वजा नऊ, अठ्ठावीस वजा नऊ एकोणीस. त्यानंतर एक आणि चार पाच, पाच आणि तीन आठ आणि सहा चौदा, पाच आणि सात, पाच आणि आठ तेरा, तेरा आणि तीन, तेरा आणि तीन सोळा, वजा सोळा, चौदा वजा सोळा वजा दोन, तर चार आणि तीन सात, सात आणि चार अकरा आणि तीन चौदा आणि नऊ तेवीस, पाच नि चार नऊ नि तीन नऊ नि तीन बारा, तेवीस वजा बारा हे अकरा. जे हे अप्रॉक्सिमेटली हे दोन निगेटिव्ह आहेत, हे येऊन येणारच नाही. राहतात पर्याय ब आणि ड, तो एकोणीस आणि अकरा एवढा फरक आहे. थोडाफार इकडे तिकडे असू शकतो. हा एकोणीसचा सोळा सतरा येईल, हा अकराचा तेरापर्यंत जाईल, पण तरीसुद्धा मोठा पर्याय आपल्याला हाच मिळेल. तुम्ही आन्सर काढून बघू शकता. ठीक आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये पदावलीवरची गणितं बघितली, त्याची बॉड बोडमास रूलनुसार कशी गणितं सोडवायची ही आपण बघितली. आधी बेरीज मग वजाबाकी, आधी भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी या क्रमाने, आणि तत्पूर्वी कंस सोडवून आपल्याला हे करायचं असतं, हे आपण बघितलं. आपल्याला व्हिडिओ नक्की आवडला असेल. आपल्याला काय डाऊट असतील, शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या शंका दूर करू.